Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
amdar mahendrathorave यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश. राष्ट्रवादी पक्षाला मोठा झटका. ग्रुप ग्रामपंचायत चिलठण श्री mineshgaikar यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. karjat खालापूरचे कार्यसम्राट amdar Mahendra Sheth Thorave यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून mineshgaikar यांचा जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख संदेश पाटील, तालुका प्रमुख उद्योग आघाडी शशिकांत मोरे, मनोहर शेठ थोरवे, युवासेना तालुका प्रमुख रोहित विचारे, जिल्हा परिषद विभाग प्रमुख राजू ढोकले, पंचायत समिती संघटक विनायक गायकर, उपसरपंच परशुराम गायकर, शाखा प्रमुख समीर पाटील, निलेश पाटील, गणेश डोकले, किरण गायकर, समीर मोरे, अर्जुन डोकले, गणेश डोकले, मनोज पाटील, प्रमोद पाटील, संतोष गायकर, विकास दुधाने, सुधीर ढोकले, दिनेश मोगारे, ऋषिकेश पाटील तसेच अनेक शिवसैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.